Shivshakti चौक नवजीवन कॉलेज परिसर रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे कामांचा भूमिपूजन समारंभ आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 26 मधील अनेक परिसरातील रस्ते खराब होते. सदर परिसरातील नागरिक आमदार सीमाताई हिरे यांना सदरचे रस्ते काँक्रिटीकरण करण्याची मागणी करत होते. त्या अनुषंगाने आमदार सीमाताई हिरे यांनी प्रभाग क्रमांक 26 मध्ये 25 कोटी रुपये मंजूर करून सदर परिसरातील रस्ते काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. नेहमीच नागरिकांची आणि वाहनांची वर्दळ असणाऱ्या प्रभाग क्रमांक 26 मधील शिवशक्ती चौक, नवजीवन डे कॉलेज परिसर तसेच रस्त्याचे भूमिपूजन नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सदर रस्त्याची नागरिकांना नितांत गरज होती आणि आहे. सदर रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याचं समाधान यावेळी नागरिकांनी व्यक्त केलं. भाजपाचे प्रदीप पेशकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सगळ्यांच्या सेवेला हजर आहे, सगळ्यांच्यासाठी हजर आहे आणि त्यांच्या सपोर्टिंगला पूर्ण भाजपची टीम आहे, महायुतीची पण टीम आहे. कुठलाही कार्यक्रम असा नाही आहे की ज्या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी आले नाही आहेत. मंडळाचे अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, नगरसेविका असतील, एका कुटुंबाप्रमाणे सगळेजण समाजाच्या सेवेत कटिबद्ध आहेत आणि ह्या कटिबद्धतेचा परिणामच हा अशा प्रकारचे कामं, लॉंग टर्म कामं करण्याचा विचार आहे. त्यामुळे आपण यातला संस्कार लक्षात घ्यावा, याची दूरदृष्टी लक्षात घ्यावी आणि या दूरदृष्टीनुसारच आपल्याला ह्या पूर्ण भागामध्ये कशा प्रकारचं वातावरण अपेक्षित आहे याचंही भान ठेवावं. मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण हा एक संदेश समाजातल्या प्रत्येक घराघरापर्यंत देऊ आणि भारतीय जनता पार्टी हा राजकीय पक्ष फक्त नसून एक कौटुंबिक सदस्यासारखं आपल्या वेगवेगळ्या गरजांना उपयोगी पडणारा कुटुंबातला सदस्य अशा प्रकारचा भाजपचा कार्यकर्ता आपल्या मदतीला सदैव तयार असेल.
तसेच अविनाश पाटील यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्याचं कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
पण आपल्या लोकांना रहदारीला सुद्धा कुठं प्रॉब्लेम होऊ नये म्हणून टप्प्याटप्प्याने आपल्या भागातला राहिलेला विकास आपण बघितलं असेल की नगरसेवकांची टर्म संपलेली आहे 2-3 वर्षापासून, पण आमच्या आमदार या कोणाची कमी त्या ठिकाणी न भासू देता या ठिकाणी शासन दरबारी पाठपुरावा करून राहिलेल्या सर्व समस्या या ठिकाणी सीमाताई त्या ठिकाणी पाठपुरावा करून सोडवतायत. आपण बघितलं असेल, ताईंनी पहिल्या 5 वर्षामध्ये खूप चांगलं काम केलं, आपण सर्वांनी आशीर्वाद दिला, ताई दुसऱ्यांदा निवडून आल्या. परत ताईंनी दुसऱ्या टर्ममध्ये खूप चांगलं काम केलं, आता तिसऱ्यांदा आपण सर्वांनी सर्वात जास्त बहुमताने त्या ठिकाणी निवडून दिलं.
आणि म्हणून ताई या ठिकाणी जोराने आपल्याला काम करताना दिसत आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषणात सीमाताई महेश हिरे यांनी प्रभाग क्रमांक 26 मधील नागरी समस्या उपाययोजना या संदर्भात मनोगत व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 26 मधील शिवशक्ती चौक, नवजीवन डे कॉलेज परिसर रस्ता काँक्रिटीकरण करण्याकरिता माझ्या निधीतून 2 कोटी रुपये मंजूर करून सदरच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात होत आहे. आगामी काळात जास्तीत जास्त नागरिक समस्यांपासून दूर होतील आणि या समस्या दूर करण्यात येतील. रस्ता, वीज, पाणी तसेच आपत्कालीन परिस्थिती यावर लक्ष केंद्रित करणार असून नागरिकांच्या होणाऱ्या मागण्या या जास्तीत जास्त पूर्ण करण्यावर भर देण्यात येईल. त्याचप्रमाणे लोंढे मार्ग, ITI पूल ते माऊली लॉन्स हा रस्ता सातपूर कनेक्टिंग असलेल्या महत्त्वाकांक्षी रस्त्याचं काम प्रगतीपथावर असून लवकरच लोकार्पण करण्यात येईल. तसेच ITI पूल ते शिवशक्ती चौकापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामांची मंजुरी झालेली असून लवकरच भूमिपूजन करून रस्त्याचे काम सुरू करण्यात येईल, असं आमदार सीमाताई महेश हिरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे.
करण्याचं काम सुरू होत आहे. त्याचबरोबर त्याच्या लागूनच असलेलं आपलं दुर्गा माता मंदिर ते महादेव मंदिर म्हणजे उखा अण्णा चौधरींच्या घरापर्यंत या रस्त्याचं सुद्धा कॉन्क्रीटकरण आपण पुढच्या टप्प्यात घेतलेलं आहे आणि ते सुद्धा 2 कोटीचे रस्ता तिथे होणार आहे. त्यामुळे जवळपास 4 कोटींचा निधी आपला हा शिवशक्ती चौक आणि आजूबाजूचा परिसर या सर्व ठिकाणी रस्त्यांच्या कॉन्क्रीट करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी निवडणुकीत खूप मोठं सहकार्य आपण सगळ्यांनी केलं आणि मोठा विश्वास दाखवून मला संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते. विशेष करून आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, ज्यांना मी रस्त्यात भेटला सांगायचो कमळाला मतदान द्या बरं का, पण त्या काहीच हो नाही का नाही म्हणायच्या नाही आणि जाऊन बरोबर त्यांनी सगळं मतदान व्यवस्थित केलं. त्याबद्दल सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींचं आणि बंधूंचं खूप मनापासून आभार मानते.
यावेळी या कार्यक्रमास भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे, प्रदीप पेशकर, माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे, अलकाताई अहिरे, प्रतिभाताई पवार, अशोक पवार, व्यंकटेश मोरे, राहुल आरोटे, अविनाश पाटील, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, रश्मिताई हिरे, हेमंत नेहते, सुधाकर जाधव, शरद फडोळ, अनिल मटाले, निलेश पाटील, RR Patil, Prakash Chakor, Yashwant Pawar, Mahendra Patil, Rohan Kankate, Mohini Pawar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी आमदार सीमाताई महेश हिरे यांचे आभार मानले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.